मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगल, धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चार तारखेपासून राज्यामध्ये अडीच तीन वाजेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर आता पावसाचा जोर आजपासून ओसरणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात आज जरी चार सप्टेंबर असला तर आज राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. तर सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, तसेच अकोला, बुलढाणा या भागात, तसेच जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार या भागामध्ये आज पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आज पाऊस जवळपास सांगायचं झालं तर सोलापूर, लातूर या भागामध्ये या भागाकडे पडणार, म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाकडे आज पाऊस असणार आहे दुपारच्या नंतर, म्हणजे चार पाचच्या दरम्यान म्हणजे काळोख आभाळ येईल आणि पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर विभागाने सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल हे देखील लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जाताना दोन चार दिवस म्हणजे चांगलं दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार, आले तर एखादी सर येईल म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस चालू राहील. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील नंदुरबार, धुळे त्या भागामध्ये दिवसभर म्हणजे तीन चार वाजेपर्यंत ऊन पडेल आणि रात्रीच्या एक पावसाच्या सरी येऊन जातील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्या बघू आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती आगमन पासून ते विसर्जन पर्यंत राज्यात असणार खूप मोठा असा पाऊस राहणार नाही, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. पण पाऊस येणार फक्त दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि रात्रीच्याला उगा अर्धा एक तासाचा पाऊस पडून जाईल, सर्वदूर नसणार आहे, ढाक बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता जसा एवढा मोठा पाऊस झाला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आज आणि उद्या म्हणजे आज आणि उद्या परत तुम्हाला एक सांगतो, सोलापूर, लातूर, धाराशिव, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, त्याच्यानंतर जालनाच्या काही भाग, त्याच्यानंतर इकडं वाशिम, हिंगोली, नांदेड, त्याच्यानंतर अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये आज उद्याच्याला पाऊस राहणार. म्हणजे दुपारच्या नंतर आज दुपारपर्यंत ऊन पडेल, पण रात्रीच्या म्हणजे तीन चारच्या दरम्यान मात्र जोराचा पाऊस येणार आहे.
म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर समजा मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पडेल, काही ठिकाणी विखुरले, म्हणजे आता राज्यात पाऊस विखुरलेल्या स्वरूपात राहणार नाही. एवढा मोठा असा आता जशी अतिवृष्टी झाली तसा काही सध्या पाऊस पडणार नाही, म्हणून घाबरायची काही चिंता नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. आता आहे म्हणजे आज चार सप्टेंबर पासून ते जवळपास अकरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं नांदेड, सोलापूर, लातूर, परभणी, म्हणजे ह्या अशा एवढ्या अशी इतक्या भागामध्ये म्हणजे आणि पाच सहा दिवस जरा जोराचा पाऊस पडणार आहे. पण याच्यापेक्षा उर्वरित राज्यात मात्र फक्त तुरळक ठिकाणी कुठेतरी पाऊस पडेल, एवढा मोठा काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. फक्त उगा दहा बारा जिल्ह्यामध्येच, म्हणजे परत एक सांगतो, नाशिकचा वरचा भाग, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर इकडं सिल्लोड, सिल्लोडपर्यंत, त्याच्यानंतर सिंदखेड राजा, त्याच्यानंतर जळगाव जामोद, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, परभणी, बीड, जालना, त्याच्यानंतर लातूर, सोलापूर आणि इकडं सांगलीपर्यंत वा ह्या भागापर्यंत असा असं या पट्ट्यापर्यंतच पाऊस असा म्हणजे अकरा तारखेपर्यंत थोडा जास्त पडणार आहे, म्हणजे लय नुकसानदायक नाही पडणार म्हणून अंदाज लक्षात. पण पाऊस या पट्ट्यात राहणार आणि उर्वरित राज्यात मात्र पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा पडेल आणि उघाड देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.